नमस्ते, माझे नाव संस्कृती अच्युत केरकर.
नमस्ते, माझे नाव प्रेरणा नामदेव क्षीरसागर.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकळी कुंभकर्ण वर्ग चौथा मधील विद्यार्थिनी.
आम्हाला यामध्ये मराठीमध्ये एक धडा आहे, जननायक बिरसा मुंडा. याबद्दल आम्ही काही माहिती सांगणार आहोत. तर या धड्यातील अध्याय निष्पत्ती आहे सहावी.
वाचलेला मजकूर आणि दैनंदिन अनुभव यांची सांगड घालून त्यातून निर्माण झालेल्या संवेदना, विचार तोंडी व लेखी स्वरूपात व्यक्त करतात. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी सुगाणा व कर्मी आदिवासी दाम्पत्यांच्या पोटी झाला. त्यांचे जन्मगाव हे उलिहातू रांची जवळ आहे.
बिरसाचे आई वडील शेतमजूर होते. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. गावात शाळा नसल्याने त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले. तेथे मिशनरी शाळेमध्ये त्यांनी आपले प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शिक्षण बरोबरच त्यांना संगीत व नृत्यातही विशेष रस होता.
तो काळ पारतंत्र्याचा होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. जंगलात राहणारे आदिवासी या गुलामगिरीतून वाचले नव्हते. इंग्रजांनी वन कायदा करून आदिवासींचा जंगलाचा पारंपरिक अधिकार नाकारला होता. त्यामुळे आदिवासींमध्ये इंग्रजांच्या विरुद्ध असंतोष निर्माण झाला.
1894 साली बिहारमध्ये भीषण दुष्काळ पडला. उपासमार व रोगराईत अनेक लोक मरण पावले. तशातच ब्रिटिशांनी जमीनदार व जहागीरदारांकरवी शेतकऱ्यावर अवाजवी शेतसारा लावला होता. याविरुद्ध बिरसाने वेळोवेळी जनआंदोलन केले.
यामुळे संतप्त होऊन इंग्रज सरकारने 1895 मध्ये बिरसा मुंडा यांना 2 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. त्यांना हजारीबाग तुरुंगात डांबण्यात आले. याच तुरुंगात बिरसांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला आणि आदिवासींच्या आर्थिक व सामाजिक स्वातंत्र्यासाठी इंग्रजांविरुद्ध उलगुलान पुकारले. उलगुलान म्हणजे एकाच वेळी सर्वांगीण उठाव.
1897 नंतर बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी आपल्या पारंपरिक शस्त्रांद्वारे अनेक लढाया केल्या. ब्रिटिशांना जेरीस आणले, परंतु ब्रिटिशांच्या आधुनिक शस्त्रांपुढे व मोठ्या सैन्याबळापुढे आदिवासी क्रांतिकारकांना टिकाव लागू शकला नाही.
1898 मध्ये एका नदीकाठी झालेल्या लढाईमध्ये सुमारे 400 आदिवासी क्रांतिकारक शहीद झाले. आपल्या 25व्या वयाच्या आयुष्यात बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजाच्या शोषणाचे मूळ परकीय राजकीय व्यवस्थेत आहे हे ओळखले.
ब्रिटिश सत्तेविरुद्ध वेळोवेळी लढे पुकारले. त्याचबरोबर आदिवासींचे आर्थिक शोषण करणाऱ्या जमीनदार व जहागीरदार यांच्या विरोधातही बंड पुकारले.
त्यामुळेच आजही आदिवासी समाज बिरसा मुंडा यांना आपला नेता मानतो. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. सन 1900 मध्ये बिरसा मुंडा पहाडामध्ये आदिवासींच्या जनतेस मार्गदर्शन करत असताना ब्रिटिश सैन्याने अचानक हल्ला चढवला. त्या ठिकाणी भीषण लढाई झाली.
9 जून 1900 रोजी त्यांना तुरुंगात वीरगती प्राप्त झाली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात बिरसा मुंडा हे नाव अमर झाले. या वीरांनी आदिवासीच्या न्याय हक्कांसाठी मोठा लढा दिला.
त्यामुळे लोकांनी त्यांना जननायक हा किताब बहाल केला.
काल मी बिरसा मुंडाचं चित्र काढलं आहे.
आम्हाला पण दाखवा मैत्रिणी. वाव, किती छान दिसत आहे. अगदी हुबेहूब बिरसा मुंडा दिसताय.
Thank you.
Welcome. धन्यवाद.